शाळकरी मुलीवर लॉजवर नेऊन लैंगिक अत्याचार दोघांवर बलात्कार सह गुन्हे दाखल घटनेत पोलिसांकडून मात्र लॉज मालकावर गुन्हा दाखल झाला नाही मेहकर शहरातील शाळेत जात असलेल्या एका शाळकरी अल्पवयीन मुलीला दोन युवकांनी बळजबरीने मेहकर शहराला लागून असलेल्या निवंत हॉटेलमध्ये नेत बळजबरी दोघांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली असून या घटनेने मेहकर शहरात खळबळ उडालीये या प्रकरणी पीडित मुलीने दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी दोन्ही युवकांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून मोहन उर्फ राज चव्हाण आणि ओम पहाड अशी आरोपींची नावे आहे पीडित मुलगी ही शाळेत जात असताना तिला आरोपींनी जबरदस्तीने गाडीवर बसवून लॉजवर नेले आणि तिच्यावर अत्याचार केला मात्र या प्रकरणी पोलिसांकडून अद्याप लॉज मालकावर गुन्हा दाखल केला नाही त्यामुळे लॉज मालकाला पोलिसांकडून अभय का दिल्या जात अशी चर्चा शहरात सुरू आहे विशेष म्हणजे यापूर्वी सुद्धा या लॉज वर पोलिसांनी अनेक वेळा वेश व्यवसाय केली आहे पोलीस स्टेशन मेहकर येथे दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी पीडित मुलगीच्या तक्रारीवरन बीएनएस सेक्शन चौसष्ट अठ्याहत्तर एकशे एक सदोतीस शहाण्णव एकशे अठ्ठावीस तीनशे एक्कावन्न दोन एकशे पंधरा दोन तसेच सहकलम चार आठ बारा पोक्सको तसेच ॲट्रॉसिटीच्या विविध सेक्शनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून दोन आरोपी त्यात निष्पन्न झालेले आहेत आणि काल विशेष पथकाद्वारे दोन्ही आरोपींना आपण अटक केलेलं आहे आज पी सी आर आणि पुढील तपास करत आहोत आणि जो कोणी यात सहभागी असेल ज्याने कोणी त्यांना मदत केलेली असेल यांच्यावर आपण निश्चितपणे या पोक्स्को असेल किंवा ॲट्रॉसिटी असेल किंवा बिनएसच्या कि विविध सेक्शनमुळे पुढील कायदेशीर सेक कारवाई करत आहोत सदर मुलीला दोन जे तिचे मित्र आहेत त्यांनी मोटरसायकलवर बसून एक निवांत हॉटेल हो तिथं तिथे घेऊन गेलेले आणि जो चालवत होता मुलगा मोटरसायकल तो परत निघाला आणि जो मित्र आणि ही पीडित मुलगी दोघही लॉजमध्ये जवळपास चार ते साडेचार तास त्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि सदर मुलीला नंतर जिथून घेऊन गेले तिथे सोडून देण्यात आले मुलीने सदरची घटना घरी आईला सांगितल्यानंतर आई पोलीस स्टेशनला आली आणि पोलीस स्टेशनला आल्यानंतर सर्व हक्क सांगून आपण तात्काळ गुन्हा नोंदवून आरोपीच्या सुधार्थ दोन पथके तयार केली आणि काल आरोपींचा दोघंही आरोपी जे आहेत त्यांना ताब्यात घेतलेला आहे अटक करून आज पी सी आर आणि पुढील तपास करत आहोत जे कोणी पोक्सोमध्ये तरतूद आहे जे कोणी अशा गुन्ह्याला मदत करतील किंवा अपप्रेरणा देतील अशा प्रत्येक घटकाला किंवा प्रत्येक व्यक्तीला जे कोणी मदत करतील अशा गुन्ह्यांमध्ये त्यांना आपण निश्चित त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल